आता प्रत्येकाला मिळणार पीक विमा, केंद्र सरकारचा मोठा निर्णय, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. पंतप्रधान श्री Narendra Modi यांनी ब्राझील येथे झालेल्या जी ट्वेंटी शिखर परिषदेत जागतिक मंचावर भारताच्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे म्हणजे P M F B वायवर यश ठळकपणे शेअर केले. जगातील सर्वात मोठी पीक विमा योजना भारतीय शेतकऱ्यांची आर्थिक सुरक्षा, समृद्धी आणि प्रगती आणि शेतकऱ्यांच्या भवितव्याला सक्षम बनवण्याचं महत्त्वपूर्ण योगदान देत असल्याचं त्यांनी नमूद केलं. तर आता हा पीक विमा शेतकऱ्यांना कशा प्रकारे भेटेल आणि ज्या काही अडचणी आहेत पीक विम्यासंदर्भातील त्या दूर करण्याचा प्रयत्न याच्यातून होणार आहे. आता P M F B Y WhatsApp at चॅटबॉटवर या पीक विम्याची प्रत्येक माहिती मिळवता येणार आहे. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तुम्ही पी एम एफ बी वायच्या व्हॉट्सअप चॅटबॉटवर पीक विमा पॉलिसीची कागदपत्रे त्वरित या ठिकाणी मिळवू शकता. तुम्ही P M F B Y call centre सेवा प्रीमियरबद्दल माहिती देखील मिळवू शकता आणि व्हॉट्सअप चॅटबॉटद्वारे P M F B Y portal देखील या ठिकाणी उघडू शकता. यासाठी तुम्हाला पी एम एफ बी वायच्या व्हॉट्सअप चॅटबॉट क्रमांक हा आहे, या ठिकाणी ही संदेश पाठवून पर्याय निवडा आणि सर्व सुविधांचा सहज लाभ घ्या. पीक विमा घ्या आणि सुरक्षा कवच मिळवा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता व्हॉट्सअप चॅटबॉट हे कशा प्रकारे काम करतंय ते आपण पाहूया. एक नंबरला तुम्हाला हा जो नंबर आहे तो सेव्ह करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन नंबर तुम्हाला मॅसेज पाठवायचा आहे ही. त्याच्यानंतर तीन नंबर इन्शुरन्स पॉलिसी तुम्हाला या ठिकाणी निवडायची आहे, जी तुमची पॉलिसी आहे. त्याच्यानंतर चार नंबरचं तुम्हाला सीझन सिलेक्ट करावं लागेल, रब्बी किंवा खरीप, आणि या ठिकाणी पॉलिसीची कागदपत्र तुम्ही मिळवू शकता. त्याच्यानंतर आणखीन काही पर्याय आहे ते सुद्धा आपण पाहूया. संदेश पाठवा. त्याच्यानंतर P M F B Y portal या ठिकाणी लिंक घ्या, म्हणजे डायरेक्ट तुम्ही त्या लिंकवरती जाऊ शकता आणि लॉग इन करून या सुविधेचा लाभ तुम्ही उचलू शकता. आता पुढे आणखीन सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करून ठेवा, अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळतील. आता या ठिकाणी कॉल सेंटरसुद्धा तुम्हाला निवडावं लागेल. त्याच्यानंतर ही म्हणून मॅसेज पाठवावं लागेल आणि तीन नंबरचा आहे लॉग इन करे crop N C I P की सेवाओं का लाभ पाए, म्हणजे या ठिकाणी व्हॉट्सअप चॅटबॉटद्वारे तुम्हाला सर्व माहिती याच्यावरती मिळणार आहे. आपल्या पीक विम्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या पी एम चॅटबॉटद्वारे मिळणार आहे. म्हणजे P M F B Y K call centre की सेवाएं अब व्हॉट्सअप चॅट पर पाए. आता या ठिकाणी आपण पाहू शकता प्रत्येक प्रीमियरची माहिती तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे, ते आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. या ठिकाणी तुम्ही संदेश पाठवा.
त्याच्यानंतर सेल ऑल पर क्लिक करा. प्रीमियर कॅल्क्युलेटरसुद्धा तुम्ही चेक करू शकता. तुमचं सीझन कुठलं आहे ते सुद्धा पाहू शकता. तुमच्या राज्याचं नाव, स्टेटचं नाव, तुमचा जिल्हा जो आहे ते सेंड करा. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट लिस्टवर क्लिक करा. तुमच्या जिल्ह्याचं नाव निवडा आणि क्रॉप लिस्ट या ठिकाणी सिलेक्ट करा. तुमचं जे पीक आहे ते सिलेक्ट करा आणि जमिनीचे रेकॉर्डची माहिती द्या आणि विमा प्रीमियर की जानकारी पाये म्हणजे या ठिकाणी विमा तुमचा कुठला आहे त्याचीसुद्धा संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला या व्हॉट्सअप चॅटबॉटद्वारे मिळणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.